आता पाहूयात विस्तृत बातमीपत्र. सांगली शहराला मंगळवारी रात्री मुसळधार पावसाने जोरदार तडाखा दिला, ज्यामुळे शहरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले. दिवसभर वातावरणात उष्णता जाणवत होती. सायंकाळच्या सुमारास तुरळक पावसाला सुरुवात झाली, मात्र रात्री 10च्या नंतर पावसाने रौद्ररूप धारण केले आणि जोरदार मुसळधार पाऊस कोसळण्यास सुरुवात झाली. विजांच्या कडकडाटाने आणि ढगांच्या गडगडाटाने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या मुसळधार पावसामुळे शहरातील प्रमुख रस्ते आणि चौक जलमय झाले. सांगलीच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या मुख्य चौकात गुडघाभर पाणी साचले, त्यामुळे वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. वाहनधारकांना मोठा त्रास सहन करावा लागला. शहरातील स्टेशन चौक, शिवाजी मंडई आणि राजवाडा चौक, राम मंदिर चौक, झुलेलाल चौक यासारख्या नेहमी गजबजलेल्या भागांमध्येही मोठ्या प्रमाणात पाणी साचले होते. सांगलीमध्ये पडलेल्या अवकाळी पावसामुळे सांगलीतील मुख्य मार्गांची अक्षरशः चाळण झाली आहे. मंगळवारी रात्री सांगली जिल्ह्याला अवकाळी पावसाने झोडपले. सांगली शहरात सुद्धा रात्री उशिरापर्यंत जोरदार पाऊस सुरू होता. या पावसामुळे सांगली शहरातून बाहेर जाणाऱ्या आणि येणाऱ्या मार्गांवर पाणी साचून राहिले होते. यामुळे अनेक मार्गावरील चांगले रस्तेही खराब झाले आहेत. सांगलीतील कर्नाळ रोडवरील साचलेल्या पाण्यामुळे कर्नाळ रोडची अक्षरशः चाळण झाली आहे. त्यामुळे जीव मुठीत घेऊन वाहनधारकांना या रस्त्यावरून वाहने चालवावी लागत आहेत. त्यामुळे पाण्यापासून टिकणाऱ्या रस्त्यांची निर्मिती करावी अशी मागणी आता सांगलीकर जनतेतून होत आहे.